नमस्कार, मी दीप्ती. स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज मी आपल्यासोबत भोगीच्या दिवशी बनवला जाणारा पारंपरिक असा भोगीचा स्वयंपाक, झणझणीत अशी शेंगा चटणी तसेच बाजरीची भाकरी सुद्धा शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदा मी बनवणार आहे वांगी आणि पावटा याची मिक्स भाजी. आता वांगी चिरून ठेवणार आहे, त्याच्यासाठी मी पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकले, म्हणजे वांगीच्या आतला जो पांढरा भाग आहे तो काळा पडणार नाही. तर वांगीला भरपूर काटे आहेत, अगदी टवटवीत अशी वांगी आहेत ताजी. तर वांगीची पहिल्यांदा काठे मी असे काढून घेतलेले आहेत. वांगीच्या ज्या देठाजवळ हिरव्या साली आहेत त्या ठेवायच्या आहेत, त्याच्यामुळे आपल्या भाजीची चव आणखीन जरा वाढते, खूप छान होते भाजी. तर असे मी वांगीचे लांब आणि मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते तुकडे आता आपण या मिठाच्या पाण्यात घालूयात. गावाकडे जी पांढरी वांगी भेटतात ती वांगी आता शहरामध्ये भेटत नाहीत. ह्या काळ्या वांगीपेक्षा त्या पांढऱ्या वांगी चवीला खूप छान असतात. अगदी तसंच कट करून जरी नुसतं तुम्ही तोंडी लावण्यासाठी खाल्लं तरी खूप छान लागतात. तर त्याच्यासाठी मी 2 कांदे घेतलेले आहेत वांगीला फोडणी देण्यासाठी. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे, हिंग घातलेला आहे, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घातलेला आहे. तर आता बारीक कट केलेला कांदा सुद्धा याच्यामध्ये घालून कांदा छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. गुलाबी रंगावर कांदा झाला तर आपण जो पावटा सोलून ठेवलेला होता तो पावटा सुद्धा आता या फोडणीमध्ये घालायचा आहे आणि पावटा छान तेलामध्ये नरम होईपर्यंत परतायचा आहे. आता जे मगाशी वांगीच्या फोडी आपण पाण्यामध्ये ठेवलेल्या होत्या त्या आता घालूयात. पाणी बघा किती लालसर झालेलं आहे आणि वांग्याच्या फोडीच्या आतले पांढरा रंग आहे तो तसाच राहिलेला आहे. वांगी सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायची आहेत. आता ह्या भाजी लवकर नरम व्हाव्यात म्हणून आता मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून पुन्हा एकदा परतून घेतलेलं आहे. आता घालूयात हळदपूड, जिरेपूड, धनेपूड आणि आपला घरगुती लाल तिखट. हे सगळं घातल्यानंतर पुन्हा भाजी आपण छान परतून घेऊयात, म्हणजे सगळा मसाला भाज्याला व्यवस्थित लागेल. आता एक ग्लास मी पाणी घातलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता ही भाजी शिजण्यासाठी त्याच्यावरती ताट झाकून एक 5 ते 10 मिनिटं भाजी शिजवू देऊयात. अगदी 7 ते 10 मिनिटांमध्ये आपली ही भाजी शिजून तयार आहे आणि पाणी सुद्धा आटलेलं आहे. वांगीची भाजी खूप गीर शिजवायची नाही, कारण ती चांगली लागत नाही गीर शिजवल्यानंतर. आता मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालत आहे. भाजी शिजत आल्यानंतर मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट जर आधी घातलं तर भाज्या एवढ्या छान लागत नाहीत, त्यामुळे मी कुठलीही भाजी असू दे थोडा शिजायला आल्यानंतरच त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालते. आता बारीक कट केलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपली वांगी आणि पावट्याची भाजी शिजून तयार आहे. आता मी बनवणार आहे शेंगदाण्याची चटणी. तर शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत शेंगदाणे चटणी बनवण्यासाठी.
आता याच्यामध्ये एक मोठा लसूण गड्डा सोलून घातलेला आहे, एक चमचा मीठ घातलेला आहे, एक चमचा जिरे घातलेले आहेत आणि हे आहे लाल मिरची पावडर. याच्यामध्ये मिरची पावडरच घालायची आहे, मसाला तिखट घालायचं नाही, नाहीतर टेस्ट बिघडते मसाला तिखट जर घातला असेल तर. मिक्सरला असं छान फिरवून घेतलेलं आहे, दाणेदार असं आपलं कूट ठेवायचं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेते आणि चमच्याने ते खालीवर करून मिक्स करून घेते, त्यामुळे जे तिखट वगैरे खाली बसलेलं असेल ते व्यवस्थित सगळ्या शेंगदाण्याच्या कुटाला लागेल आणि आपली चटणी छान टेस्टला होईल. तर हे बघा, अशी चटणी आपली झालेली आहे, लाल रंग आलेला आहे, तसेच लसणाचा, तिखटाचा आणि शेंगदाण्याच्या कुटाचा असा खमंग वास सुटलेला आहे. खूप छान अशी आपली चटणी झालेली आहे. तर आता मी बनवणार आहे मेथीची भाजी. त्यासाठी मी मूगडाळ जी आहे अर्धी वाटी घेतली होती आणि ती स्वच्छ धुवून पाणी सांडून दिलेलं आहे आणि चांगलं पाणी घालून पुन्हा एक 5 मिनिटं मी भिजत घातलेलं आहे. तोपर्यंत मी हिरवी मिरची जी आहे ती कट करून घेणार आहे. लसूण मी 5-6 पाकळ्या घालणार आहे. मेथीच्या भाजीला हिरवी मिरची घातल्यानंतर टेस्ट छान येते लाल तिखट घालण्यापेक्षा किंवा मसाला तिखट वापरण्यापेक्षा. तर मिरची आणि लसूण झालेलं आहे आपलं कट करून. तर एका मिक्सर भांड्यामध्ये मी घातलेलं आहे थोडीशी जिरे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे छानसर असं ग्राइंड होईल आपलं हे जे वाटण आहे ते. हे बघा किती छान ग्राइंड झालेलं आहे. आणि मेथी मी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. मेथीसुद्धा खूप छान ताजी अशी आहेत. तर शूट करताना व्हिडिओ पॉज कधी झाला हे समजलंच नाही मला, तर मी सांगते तुम्हाला रेसिपी. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग घातलेली आहे. मिक्सरला जे वाटण बनवलं होतं मिरची आणि लसूणाचं ते घातलेलं आहे. लसूण मिरचीचं वाटण परतल्यानंतर त्याच्यामध्ये मेथी घातलेली आहे आणि मेथी छान परतल्यानंतर मग जे मूगडाळ भिजवली होती त्यातलं पाणी काढून मूगडाळ घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा खालीवर परतून घेतलेलं आहे. थोडीशी हळद घातलेली आहे आणि थोडंसं अगदी पाणी घालून अगदी 5 मिनिटं असं वाफवून घेतलेलं आहे. आणि भाजी शिजत आल्यानंतर याच्यामध्येही मी एक चमचा शेंगदाण्याचं कूट घालून भाजी परतून घेतलेली आहे. आता मी बनवणार आहे बाजरीची भाकरी. तर त्यासाठी मी असा एक नॅपकिन ओला करून घेत आहे. आता याच्यावरती परात ठेवणार आहे. परात ठेवून आपण भाकरी जेव्हा थापतो तेव्हा ओला नॅपकिन ठेवल्यामुळे परातीखाली आपली परात हलणार नाही आणि भाकरीसुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला थापता येतील, बनवता येतील. तर इथे मी बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि इकडे उतवणी घालण्यासाठी थोडंसं अर्धा ग्लास पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण असं भाकरीचं पीठ ह्याच्यामध्ये गरम पाणी घालूयात आणि पाणी खूप गरम असल्यामुळे आपण हाताचा न वापर करता उलताना असं सगळं पीठ त्या पाण्यामध्ये मिक्स करूयात. नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बाजरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदमच जास्त पाणी घालायचं नाही. जास्त पाणी घातलं तर पीठ चांगलं म्हणजे एकजीव होणार नाही, मिक्स होणार नाही आणि पातळ झाल्यानंतर भाकरीसुद्धा आपल्याला व्यवस्थित बनवता येणार नाहीत. तर असं थोडं थोडं पाणी घालून हाताने जोर लावून आपल्याला मळायचं आहे. जेवढं जोर लावून आपण हे पीठ मळू तेवढाच त्या पिठामध्ये चिकटपणा येतो आणि त्यामुळे मग आपली भाकरी जेव्हा आपण बनवतो, थापतो तेव्हा त्याचे कडेचे काठ वगैरे तुटणार नाहीत, फाटणार नाहीत किंवा भाकरीचे सुद्धा तुकडे पडणार नाहीत. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून मी छान असं बाजरीच्या भाकरीचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता बाजरीची भाकरी आपण करायला घेऊयात. परातीतलं बाकीचे जे कणिक होतं ते मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि जे भाकरी बनवणार आहे तो गोळा घेऊन असा गोल गोल मळून घ्यायचा आहे, गोलाकार त्याला शेप देऊन घ्यायचा आहे आणि परातीवरती असं थोडंसं पीठ टाकायचं आहे बाजरीचं. आपले हात सुद्धा स्वच्छ असायला पाहिजे. जर कणिकला ओली लागली असेल तर आपली भाकरी अशी गोल गोल फिरणार नाही. आता भाकरी थोडीशी बनवून झाल्यानंतर त्याच्यावरती मी तीळ घातलेले आहेत, कारण आपण भोगीच्या दिवशी असे तीळ घातलेल्या भाकरी बाजरीच्या खातो. तर पुन्हा एकदा थोडंसं पीठ संपत आल्यानंतर पीठ घातलेलं आहे आणि अशा दोन्ही हातांनी मी भाकरी थापून घेत आहे. एका हाताने वरच्या बाजूला प्रेशर द्यायचा आहे आणि दुसऱ्या हाताने खालच्या बाजूला अशी भाकरी अगदी हळूवार अशी ओढून घ्यायची आहे. जोर लावला तर भाकरी तुटेल, तर ती प्रॅक्टिसने सगळ्यांनाच जमते. तर भाकरी झालेली आहे. आता भाकरीच्या वरती मी पाणी लावून घेते. भाकरीवरती असं सगळ्या बाजूनी आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. काही जण कापडाच्या बोळ्याने सुद्धा लावतात, आपल्याला जसं जमेल तसं आपण लावून घ्यायचं आहे. भाकरीवरचं पाणी आटत आलं तर उलतानाने सगळे कडा जे आहेत भाकरीच्या त्या सोडवून घ्यायच्या आहेत, मग भाकरी आपली उलटून टाकायची आहे, नाहीतर भाकरी तुटू शकते. जर थोडीशीच कडा सोडवली आणि उलटायचा प्रयत्न केला तर भाकरीचे तुकडे पडू शकतात. तर बघा भाकरी आपली छान फुगलेली सुद्धा आहे. तवा खोलगट असल्यामुळे फक्त मध्येच लवकर भाकरी भाजते आणि कडेने लवकर भाजत नाही, त्यामुळे कापडाने असे भाकरीवरती कडेकडेने प्रेस करून आपल्याला भाकरी सगळीकडून व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, उलटून पालटून. वांगी आणि पावट्याच्या भाजीमध्ये तुम्ही ओला हिरवा हरभरा, मटार तसेच गाजर सुद्धा घालून मिक्स भाजी बनवू शकता. भोगीचा हा संपूर्ण स्वयंपाक बनवून तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शॉर्ट व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीसाठी तीळ आणि गुळाची वडी घरीच कशी बनवायची याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तोही नक्की पहा. धन्यवाद.